सफाई कामगारांचा फार अत्यंत ज्याला म्हणता येईल की त्यांना त्यांच्या जिव्हाळ्याचा आणि त्यांना उपयुक्त असा निर्णय कोर्टाने दिला आहे औरंगाबाद खंडपीठाने. खरं म्हणजे सफाई कामगार हा एक मोठा संख्येने महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या ठिकाणी आहे. नगरपालिका असेल, महापालिका असेल, निरनिराळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि वेळोवेळी सफाई कामगारांचे निरनिराळे प्रश्न देखील हे आपल्याला विधिमंडळामध्ये देखील चर्चेला येत असतात. सफाई कामगारांना वारसा हक्क मिळाला पाहिजे आणि तो देखील प्रत्येक सफाई कामगाराला मिळाला पाहिजे, हे लाड पागे समितीच्या अहवालामध्ये देखील होतं आणि शासनाने देखील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेब शासनाने देखील ते मान्य केलेलं होतं. परंतु कोर्टामध्ये ती केस गेली होती. मी विधिमंडळामध्ये देखील वारंवार मांडत होतो की जो जो म्हणून घाणीत काम करतो तो सफाई कामगार, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदाभेद असता कामा नये आणि त्याला प्रत्येकाला वारसा हक्क मिळाला पाहिजे. ही भूमिका जी आहे ती न्यायोचित होती. अनेक संघटना देखील हा विषय घेऊन कोर्ट आणि इकडे प्रयत्न करत होते, परंतु विधिमंडळामध्ये माझ्या आठवणीमध्ये जवळजवळ सहा अधिवेशनामध्ये मी हा विषय मांडत होतो. माननीय देवेंद्रजींशी देखील माझी या विषयात चर्चा झाली होती. सरकार बाजूने होतं पण कोर्टामध्ये तो निर्णय अडकून पडलेला होता. पण काल आठ जानेवारी रोजी हा निर्णय झाला आणि त्याची या कॉपी देखील काल आज सकाळी अपलोड झाली. आणि अत्यंत सफाई कामगार हा आपला आरोग्यदूत आहे. या आरोग्य दूताला फार मोठा त्याच्या कुटुंबाला दिलासा देणारा हा निर्णय आहे असं मी म्हणेन. मी माननीय कोर्टाचं देखील आभार मानेन आणि निश्चितपणे ज्या ज्या मंडळींनी याच्याकरता पाठपुरावा केला त्यांना देखील मी धन्यवाद देईन. तमाम पंचवीस ते पन्नास हजार सफाई कामगारांना या निर्णयामुळे त्यांना वारसा हक्क प्रत्येक सफाई कामगाराला मिळणार आहे आणि त्याचा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये त्याचा फार मोठा त्यांना लाभ मिळणार आहे.